आरती चक्रपाणी ओवाळती. आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस. महाभाव सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा. आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस. तुका वाहे टाळी.
रेडा समाधी सोहळा आळे दिंडीचे योगराजमध्ये उत्साहात स्वागत. कीर्तनरूपी सेवेनंतर महापंगत संपन्न. शेकडो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्यामुखी वेद म्हणवले त्या रेडेश्वराची समाधी असलेल्या आळे या ठिकाणाहून आषाढी वारीसाठी अर्थात पांडुरंग भेटीसाठी ही वारी दिंडी जय जय रामकृष्ण हरी तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करीत निघाले असून दरवर्षी या दिंडीचे दौंड येथील हॉटेल योगराज मंगल कार्यालय मगर परिवाराच्या वतीने स्वागत व यथोचित सन्मान करून मोठी पंगत दिली जाते. सालाबादाप्रमाणे यंदाही आषाढी वारीसाठी निघालेल्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट आळे संतवाडी कोळवाडी तालुका जुन्नर येथील प्रसिद्ध रेडा सोहळा समाधीचे दौंड येथील योगराज मंगल कार्यालयात सायंकाळी आगमन झाले. योगराजचे संचालक जितेंद्र मगर यांनी रेडा समाधी सोहळ्याचे स्वागत केले. प्रारंभी मगर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तदनंतर वारकरी दिंडी सोहळ्यातील भाविक व स्थानिकांनी एकमेकांना आनंदाने आलिंगन देत फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. हबप अशोक महाराज शिंदे यांचे कीर्तन झाले. नंतर भक्तिमय वातावरणात सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. नागवडे सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष केशव भाऊ मगर यांनी हबप अशोक महाराज शिंदे यांचा सन्मान केला, तर योगेश मगर यांनी सर्व भाविक भक्तांना पंढरपूर प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. रात्री कार्यालयात विश्रांती घेऊन दिंडी सकाळी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. दिंडीत जरी जात आले नाही तरी पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेल्या भाविकांना ही सेवा अर्पण करून आपल्याला समाधान वाटत असल्याचे जितेंद्र मगर यांनी म्हटले आहे.
या दौंड गावामध्ये, दौंड शहरामध्ये ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्ट रेडा समाधी हा सोहळा दरवर्षी या ठिकाणी येतो. या गावामध्ये मयूर केशवभाऊ मगर आणि जितेंद्र भाऊ मगर यांचं योगीराज मंगल कार्यालय आहे आणि त्या कार्यालयामध्ये आमचा अठरा वर्षापासूनचा या ठिकाणी हा सोहळा विसावत असतो. त्याचप्रमाणे त्यांच्याकडनं अन्नदान सुद्धा होत असतं. म्हणून या केशवभाऊ मगर आणि जितूभाऊ मगर यांचं आमच्या वारकऱ्यांतर्फे आणि या देवस्थान ट्रस्टतर्फे आम्ही आभार मानतो आणि त्यांचं त्या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी L S S news, Ahmednagar.